झालंय ते.
शेत बघा किती मस्त हिरवीगार. होलसेलमध्ये भेटतं इथे. घ्यायला पाहिजे ना. मिरची पण घ्या ती 10 रुपयाची.
एवढा कसं आहे?
कुवाल्याची भाजी कशा आहे जोड्या कुवाल्याची? बघा फ्रेंड्स, लहानपणीचे बिस्किट घ्यायची मिळायची ती बघून आठवण आले लहानपणीची. कोणाला एकदा घ्यायला सांगितले परत. मस्त असतात बेकरीवाले काकांचे आहेत, ते स्वतः येतात विकायला. कुठले हे नानकट बाबू, हे वाले नानकट पाहिजे. केवढी सारी घेतलेली आहेत खारी बटर. आणि आता आम्ही निघालोय, तर पाऊस पण काळोख केले बघा. ही नाचणी घेऊन आले, आमच्या गावाला मिळतात, पण आता काय होत नाही, आता कोण काय करत नाही ना शेती वगैरे, तर मग नाचणी घेऊन आले. आणि हे बघा एवढे सारे खारी बटर आणले त्याने. हा बघताय इथे तलाव किती मस्त असा तुडुंब भरलाय आणि कमलाच्या पानांनी पण बघा पूर्ण असं म्हणजे दिसतच नाही, तलावाचं पाणी दिसतच नाही, आता हिरवेगार असं मस्त असं एकदम असं वाटतं. हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण कुठे निघालोय? तर इकडे बघू शकता, आम्ही चाललोय साहान बाजारला. मागच्या वेळेस आपण आवाज येते की नाही तुम्हाला? बघा, आवाज येते की नाही माहिती नाही, पण गाडीवरून म्हणजे तर आम्ही साहानला चाललोय बाजारात. काही जास्त खरेदी नाही आहे, असंच रविवारी फेरफटका मारायला निघालोय संध्याकाळी. तर आम्हाला थोडंसं म्हणजे काय घ्यायचं आहे थोडंफार, तुम्हाला बघूया आपण आता गेल्यानंतरच. तर पाऊस थोडा आज कमी आहे, आज आम्ही निघालोय. तर इकडे बघताय हिरवळ. रविवार बोलल्यानंतर पप्पांसोबत दिवसभर त्याला गाडीवर फिरायला मिळत आहे ना बाबू? गाडीवर फिरायची मजा असते ना रविवारी. संडेला त्याला पण सुट्टी, पप्पाला पण सुट्टी. तर इकडे शिवांश बघा पुढे चालवतो. आज ऍक्टिवा घेऊन आलोय मी, तिला पण बरेच दिवस चालवली नाही ना, मग बंद पडते म्हणून आज चालवतोय. बोले ऍक्टिवाच घेऊन जाऊया. इकडे बघताय किती सुंदर असा मस्त हिरवेगार दोन बाजूला रस्त्याच्या शेतं आणि अगदी छान वाटतंय असा पावसाळी वातावरण. तर असं संध्याकाळचं मस्त असं छान वाटतं बाहेर निघाल्यानंतर. कधीतरी असं बाहेर संध्याकाळी फेरफटका मारायला निघाल्यानंतर अगदी आपल्यालासुद्धा छान वाटतं. तर शिवांशचे पप्पा पण घरी होते, तर ते म्हणजे शिवांशला पण असंच संध्याकाळी घेऊन तर बोलतात चला जाऊया आपण जरा बघून येऊ काय बाजारात, म्हणून असंच सहज निघालो. आणि बघा जवळच आम्ही बोलता बोलता इथे आलंसुद्धा साहान बाजार.
हे बघा, एकदम जवळच आहे आमच्या, एवढा लांब नाही आहे. पण सर्व वस्तू असतात तिथे. हा बघा, लहान बाजार. आम्ही इथे गाडी लावतोय. पाठीमागून जायला इकडून आहे बाजारात. बऱ्याच संध्याकाळी म्हणजे 6-7 वाजता तो उठतात म्हणजे सर्व दुकानं वगैरे. तर आता संध्याकाळी स्वस्त असते जरा थोडी भाजी. तर जाऊया आपण, बघूया काय भाजी मिळते काय थोडीफार. हा, कुठं आलेत ना ते, नंतर भाजी बघूया, भाजी बघूया, भाजी बघूया थोडी. आ हा, पिशवी आणले ना मी, आणले. मागच्या वेळी आपण आलेले बघा गावची भाजी. गावची म्हणजे ही काय बेरडा आहे ना, बेरड्याची भाजी ना, मस्त लागते ती पण, छान लागते भाजी. बबडीला आवडते, काकी बनवतात ना त्या. मेथी वगैरे आहे. मस्त आहेत बारीक बारीक वांगी. इथे आहे ना होलसेल सर्व असतं सामान, म्हणजे होलसेलमध्ये भेटतं इथे. आपण मागे छोले घ्यायला पाहिजे होते ना. तर इथे मी सर्व आम्ही भाव विचारले म्हणजे, आणि कडधान्य थोडेसे घेतले, म्हणजे वाटाणे सुके कडधान्य घेतले, म्हणजे कारण की डब्याला वगैरे लागतात मुलांना. तर मग वाटाणे, छोले, मटकी आणि सोयाबीन वगैरे सर्व घेतले. परत साबण संपले होते, तर साबण आणि कोलगेट वगैरे ते सर्व घेतलं, आणि जिरा वगैरे आणि मेथीसुद्धा घेतली लाडूला. तर जसं दिसत होतं तसं म्हणजे काय आठवण येतं तसे घेतले थोडंफार. आणि इथे ना होलसेल रेटमध्ये मिळतं, कारण की आपल्या जवळच्या दुकानात आमच्या इथल्या थोडंसं महागच भेटतं, पण इथे होलसेल रेटमध्ये एकदम छान सामान म्हणजे असं रिजनेबल रेटमध्ये मिळतं. तर इथून आल्यानंतर आम्ही थोडंफार घेऊन जातो. आणि इथे नाचणी पण दिसली, मग ते नाचणी पण हे अहो बोलले की नाचणी पण घे, बरेच दिवस म्हणजे आम्ही काय आता गावाला राहत नाही, त्याच्यामुळे मिळत नाही खायला नाचण्याची भाकरी वगैरे. तर इथे नाचणी पण 2 किलो घेतली, मुली तळायला देते नंतर. आणि दुसरं कांदे बटाटे वगैरे तर मी घेऊनच गेले होते गेल्या आठवड्यात आलेले तेव्हा. आणि लसूण वगैरे सर्व काही घेतलेले, पावटे वगैरे. तर जास्त काही सामान घ्यायचं नव्हता, तरी पण भरपूर घेतला, म्हणजे तेलाचा डब्बा वगैरे सर्व घेतला. आणि आम्ही म्हणजे असं पावसाळी एकदाच डब्बा म्हणजे बरणी जमिनीची वगैरे घेऊनच ठेवतो म्हणजे तेलाचा, कारण की असं मग ते लूज सारख्या पिशव्या वगैरे आणायला नंतर महाग पडतात.
20 पाव. अर्धा कशी?
तर
अर्धा अर्धा कशी
घ्यायला पाहिजे ना. मिरची पण घ्या ती 10 रुपयाची.
एवढा कसं आहे? एवढा घेऊ.
दोघं जण पिशवी पकडून चाललेत भाजी घेऊन. आणि आता इकडे काय बघताय? तिकडे जायचा काय ना कोणा कसली काय कुल्लूची कुवाल्याची भाजी कशा आहे जोड्या? कुवाल्याची भाजी ही कुल्लूची पाहिजे हा पाहिजे हो. नको ना नको.
होते ना.
हा बेरड्याची भाजी ना.
आणि भेंडी कशी?
तर भाजी इथे आहे ना अर्धा किलो किंवा 1 किलो वगैरे अशी घेतली ना तर स्वस्त पडते.
भेंडी कशी?
म्हणून मग इथे आल्यानंतर मग अर्धा 1 किलो अशी भाजी घेऊन जातो. टोमॅटो वगैरे जास्त वगैरे टिकणारी भाजी असेल तर ती ज्या लागते ती घेऊनच जातो आम्ही. तर बघतो इथे काय मिळते का. आणि इथे आहे ना हे बघा, इथे बटर खारी वगैरे मस्त असे खूप छान असतात. का त्या बेकरी आहे त्यांची, तर बेकरीवाले स्वतः येतात विकायला. इथे बघा आम्ही मागच्या टायमाला घेऊन गेलेलो ना खारी बटर वगैरे खूप छान होते, मस्त अशा आवडले सगळ्यांना पोरांना वगैरे. तर आम्ही परत घ्यायला आलो.
पैसे घ्या.
हे पण हे घेऊन बघूया का ही खारी, जरा पकडा.
खाज्या खारी.
ही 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 हा ही
खारी नाही ती.
खारीच ते पण
बटर द्या अर्धा किलो. त्यातली खारी द्या. खाज्या खारी नाही ती समोर ती.
ही वाले त्यातले ना.
हा, त्यातली खारी घे नाही.
हा साधीवाली खारी द्या.
हा, ती ती खारी द्या.
देतील का मग पकडा.
संपले हो.
कुठली?
ठीक आहे हा.
हे बघा फ्रेंड्स, लहानपणीचे बिस्किट घ्यायची मिळायची ती बघून आठवण आली लहानपणीची. कोणाला आठवते का बघा. त्यातले छोटे 1 रुपयाला 4 वगैरे अशी असायची, 4 आण्याला 4 वगैरे मस्त असतात. हे बघा सर, ती साधी वाली खारी द्या आणि यातले टोस्ट द्या. किती अर्धा किलो काय? हा ती किती आहे? पाव किलो आहे.
हे असे प्लेन नाहीत का?
ती छोटी छोटी का कशी?
हे मस्का पाव 10ला.
पाठी बांधेल घे ना.
हे वाले बटर इथे हो. हे बघा इथे हो.
हो बाय, बरं आहे.
हे बघ, घेतले बटर. हे छोटे मोठे आहेत ना, तर हे वालेच घेतो ना, हेच घ्या, हेच घ्या मग.
नाही कसं.
मस्त असतात, खूप छान टेस्ट असते ह्याची. आम्ही मागच्या टायमाला पहिल्यांदाच नेलं तर मस्त आवडले सर्व मुलांना पण. तर सोनूला एकदा घ्यायला सांगितले परत. मस्त असतात. बेकरीवाले काकांचे आहेत, ते स्वतः येतात विकायला. कुठले हे नानकट बाबू, हे वाले नानकट पाहिजे. हां,
पहिल्याची बहीण.
हे वाले की हे वाले, हे लालवाले?
घे लवकर चल, दुसरी खारी कुठली घेतीस ती?
हा, ती द्या, ती घ्या, नाही तर साखरवाली बोलले ना बाबू.
साखरवाली घेऊ खारी.
हो, साखरवाली पाहिजे. नको ना, त्यातलीच द्या मग. ती सेम बटर.
खारी नाही ते बटर आहे.
बटर नाही, हे बटर आहेत की? हो काका, हे बटर आहेत की खारी आहे?
खारी बटर.
खारी बटर.
मस्का बटर ना.
मग खारी घेतात दुसरी. हे बघा इकडे खारी बटर किती घेतलेत आम्ही, एवढे खारी बटर घेऊन चाललोय. तर बघा हे सर्व आम्ही आता गाडीवर ठेवलंय सामान. इकडे तेलाचा डब्बा वगैरे सर्व घेतला. आणि हे बघ शिवांचं बघा काय चाललं किलबिली. हे का हातातच घ्यायला लागतील हो. केवढी सारी घेतलेली आहेत खारी बटर. आणि आता आम्ही निघालोय. तर पाऊस पण काळोख केले बघा इकडे, पावसाने काळोख केला. निघालो आम्ही आता. एकटी आणली ना तर बरी पडते सामान वगैरे घ्यायला. चला पाऊस यायच्या आधी आम्ही लगेच पोचतोय. तर हे बघा आम्ही आज आता आलो मगाशीच, म्हणजे आताच आलो जस्ट. आणि काय काय सामान आणलं हे बघा, सर्व काढले बाहेर. तर हे बघा इथे सर्व सामान आम्ही अशी भाजी आणि किराणाचं सामान सर्व हे बघा घेतलं इथे. हे बघा थोडी भाजी, टोमॅटो थोडे स्वस्त म्हणजे तिथे मिळतात, इथे आपल्या भाजीवाल्यांकडे थोडं महाग होतात. तर हे
80 रुपये इकडे 60 आहे.
हां, 10-20 रुपयाचा फरक पडतोच. आणि तर हे टोमॅटो आणले 2 किलो आणि भाजी आणली. भाजी मी काय आणली म्हणजे
मिरची, फ्लावर,
मिरची आणि हे काय गवार आणि फ्लॉवर. भेंडी नाही ना घेतली, ती जून होती ना जरा, तर जास्त नाही भाजी घेतली. तर भाजी म्हणजे जास्त काय मला सामान घ्यायचं नव्हतं, तरी पण एवढं सगळं किराणाचं सामान घेऊन आले बघा. तर इथे हे आणले नाचणे घेऊन आले. आमच्या गावाला मिळतात, पण आता काय होत नाही, आता कोण काय करत नाही ना शेती वगैरे, तर मग नाचणी घेऊन आले. हे बोलले मिस्टर की घे म्हणून, म्हणजे ह्याची भाजी भाकरी आहे ना खूप ताकदीला म्हणजे चांगली असते. भाकरीला ताकद म्हणजे जास्त म्हणजे चांगली असते, ही सगळी खाणं पौष्टिक असते. तर भाकरीसाठी घेऊन आले म्हणजे दळण्यासाठी. आणि हा तेलाचा डब्बा जेमिनीचा, तर हा पण आपल्याला म्हणजे तिथे होलसेल रेटमध्ये भेटतं सामान वगैरे, थोडाफार फरकच पडतो. मग आम्ही तिथे गेल्यानंतर सामान आणतोच थोडाफार. म्हणजे आता आता काही एवढं सामान घ्यायचं भेट नव्हतं, तरी पण घेतलं. मग एक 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 करताना एवढं सर्व सामान घेतलं तरी पण. आणि इकडे ही साखर म्हणजे 15 किलोचा डबा आहे ना हो? हां, ही साखर, पोहे, तर चहा पावडर थोडं संपत आलेली ती. वाटाणे आता का वाटाणे फुटाणे कशासाठी सांगा, हे शाळेत लागतात ना त्यांच्या भाज्या चपातीसोबत, म्हणून हे वाटाणे छोले आमच्या शिवांशला आवडते. कोणाला आवडते छोले? छोलेची भाजी कोणाला आवडते? वाटाणे, चणे, शेंगदाणे आणि हे सोयाबीन. तर ह्या सर्व भाज्या आमच्या सोनूच्या आवडत्या आहेत.
सोनूच आवडतं ॲटम आहे तो.
<laughs> सोनूच्या तशा नाही, म्हणजे ह्या सर्व आवडतात, कारण की सोनू भाजी मच्छी खात नाही, चिकन मटन सर्व काहीच खात नाही, त्याच्यामुळे ह्या भाज्या तिला तसं नाही, ह्या डब्याला वगैरे सकाळी लागतात त्यांना. रशाच्या भाज्या ह्या भरपूर आवडतात, म्हणजे सुक्या सुक्या अशा. तर ह्या आणि हे इथे वाटाणे असे एवढे कडधान्य आणले.
हा बबडीचा ॲटम आहे.
आता अजून पण त्याच्या आधी मी मागच्या टायमाला म्हणजे गेलेली ना, सर्व पावसाचं सामान आणायला पावसाळीचा, तर त्यातमध्ये 2-3 किलो काय पावटे वगैरे सर्व आणलेलं ना आपण, पावटे वाटाणे वगैरे तेव्हा पण आणलेले, मूगडाळ वगैरे आणि कांदे वगैरे मी आधीच आणून ठेवले, 30 म्हणजे 25 30 30 किलो. आता पाऊस आला बघा, पाऊस आत्ता आला, नशीब आम्हाला, म्हणजे मागाशी एकदा पण पाऊस नाही भेटला गेल्यापासून.
हे दिद्या, लाडू पुढे लावतो जरा शेडमध्ये. तो सीट भिजली तर खराब होईल.
तर बाकीचं मी सामान तेव्हा पण आणलेलं, तर आता एवढं सगळं कांदे बटाटे मी मागच्या आठवड्यात गेलेली ना, गेल्या रविवारी, तेव्हाच आणलेले.
चालू नाही होणार. नाही घातली.
आणि ते मेथी आणले लाडू करायला, मेथीचे पावसात मेथीचे लाडू बनवायला.
बॅटरी चार्जिंग नाही बॅटरी. बॅटरी चार्जिंग नाही.
आमच्याकडे पावसाळी मेथीचे लाडू बनवतातच सर्व, मी पण दरवर्षीच बनवते. हां, तर मेथी आणली लाडू बनवायला.
बोल नको त्याला.
गुळ नाही आणला ना, गुळ नाही आणला तर घेऊन येते मग, राहू दे आता विसरले.
तुला बोलत होतं तिथं. तो बोल घे बोल.
आणि मटकी आणि हे बासमती, ते तिकडचे आहे ना बासमती तांदूळ, हे मस्त म्हणजे छान असतात एकदम, फुलतात भरपूर, मस्त असे होतात एकदम. जुने जुने तांदूळ आहे बघा, ते जुने तांदूळ मिळतात हो तिकडे, म्हणजे सुट्टे असे असतात लूज आणि तिथे. तर इथे इथून मी आणत नाही दुकानावरून कधी, तिकडूनच आणते. तर एक्स्ट्रा आणून ठेवते, म्हणजे कधी पण लागले ना बिर्याणी वगैरे लागतात ना, ते चिकन बिर्याणी अंडा बिर्याणी वगैरे बनवतात तेव्हा लागतं पुलाव वगैरे, तर असे 1-1 किलो आणून ठेवते. आणि काय बाकीचं हे बारीक सर्व साहित्य, जिरा साबण वगैरे. सोनू हे बघ साबण मी आता मला हे आणले, कसले हे असतात ना ते
पतंजली.
पतंजली, हा पतंजली राखाडीचे असतात, राखाडीचे ना लिंबू राखाडी मस्त वाटतात त्याचं.
पतंजली पतंजली
बघूया या टायमाला विम नाही आणले. आणि
तुटलाय त्यातला एक.
पतंजली पतंजली पतंजली.
कोलगेट. आणि हे बघा एवढे सारे खारी बटर आणले त्याने, खारी बटर मागच्या टायमाला बघा तुम्ही म्हणाल आता काय ही जेवतात की नाश्ता करतात ना की जेवतात डायरेक्ट खारी बटर, कारण की मागच्या टायमाला आहे ना आम्ही आणलेले, म्हणजे किती 100चेच आणलेले.
स्वादिष्ट आहे ते.
हा स्वादिष्ट म्हणजे तिथून मागच्या वेळेस आम्ही आणलेले ना, गेल्या रविवारीच गेलेली, तर एक एक पॅकेट आणलेले, पण त्यांना या मुलांना पण मला पण खूप आवडले, म्हणजे टेस्ट एकदम मस्त, एक नंबर, जिरा वगैरे ना, आणि कुरकुरीत म्हणजे क्रिस्पी एकदम मस्त, असे नरम वगैरे नाही आणि छान लागतात, चवीलाच खूप मस्त आहेत.
चांगलं आहे.
म्हणून मग ह्या टायमाला एवढेच आणले, तरी मी नको वगैरे जास्त त्याने आणले बघा.
अर्धा एक एक किलो.
खारी हा पाव पाव किलो, अर्धा अर्धा किलो पाव पाव किलो वगैरे आणले.
खारी.
तर हे बघा सर्व बोलतील की काय एवढे बटर खारी खातात की जेवतात, जेवतच नाही की नुसते बटर खारीच खातात. तर आम्ही आहे ना म्हणजे 2 टाईम लागतात मुलांना आहे ना, सकाळी हे सोनू बबडीला पण आणि यशवंतला वगैरे म्हणजे क्लासला जातात ना तर चहा बटरच खाऊन जातात, बाकी काय नाश्ता नाही वगैरे करत. तर मग हे त्यांना सकाळी चहामध्ये वगैरे खाल्ले तर पोट भरलेलं असतं त्यांना.
ही खारी चांगली असते का सुकी
तर हा बघ, हा सोनू हे आयटम ना वेगळं आणलंय हा.
सुकी खाऊन.
हा, हे बघ, हे आहे ना ही रोल मस्का खारी का काहीतरी बोल ना.
दाखव.
ही खारी.
खाजा खारी का काहीतरी.
खाजा खारी.
हा, खाजा खारी काहीतरी. आणि वेगवेगळे प्रकार आहेत ना. अरे बापरे, लाईट गेली. आता बॅटरी लावले. बघा, वेगवेगळे आणले. म्हणजे हे कुठलं खाजा खारी ना, आणि हे हे कुठली ही साधी सरळ आहे, म्हणजे साधीवाली खारी आहे, पण ही पण मस्त कुरकुरीत आहे, एकदम मस्त, एकदम क्रिस्पी.
मोठी आहे ती.
आणि ही हे कुठले आहे? खारी टोस्ट ना?
खारी बटर.
खारी नाही, खारी बटर, खारी बटर.
बटर खारी.
स्प्रिंग खारी
स्प्रिंग खारी आहे ना. हे बघा, वेगवेगळे आयटम. हा, तर असे मस्त एकदम छान, म्हणजे जिरा टाईपचे, हे जिऱ्याचे असतात आणि सगळ्यांची चव वेगवेगळी, एकदम छान लागतात. तर एवढे एकदाच सगळे घेऊन आले, म्हणजे आता कसा परत का पावसातून जायला मिळणार नाही ना, मग आता हे आणि हे टोस्ट तसे पाव पाव किलो, कसं पाव आहे? 30 रुपये पाव, 30 रुपये पाव असे, म्हणजे एकदाच आणले ते. आणि हे बटर, हे सोनूला आवडतात म्हणून यातले दोन आणले ते. आणि टोस्टचे पण दोनच आणले. बबडीला आवडतात, बबडीला आवडतात टोस्ट, म्हणून दोन पॅकेट बबडीला. तर असं सर्व आयटम आणलं. आणि हा एवढा आवडला नानकटचा पॅकेट का एवढा खा संपूर्ण अर्धाच आत्ता आणलेला, तर हे संपला पण अर्धा आता. एवढा मस्त असतात, म्हणजे बेकरीवालेच काका तिथं मॅडम आणि सर येतात ते, तर डायरेक्ट तेच होलसेलमध्ये तिथे असं मिळतं म्हणून आणला. दाराला पॅकेट 25 रुपये पॅकेट का 30 रुपये पॅकेट असं काहीतरी आहे, 25 रुपये पॅकेट. पण त्यात नेमकेच असतात, एक दिवसालाच पॅकेट, 2 दिवसाला पॅकेट लागतो तो. तर असं एकदाच असं सामान आणलं मी. आणि म्हणजे एवढा घ्यायचं पण घेत नव्हतं, पण आता सर्व एवढा सामान घेऊन आले.
काय नाही.
तर असा एवढा सर्व आमचा आता ही खरेदी होती आणि असा व्हिडिओ होता आजचा ब्लॉग. तर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा जरूर. आणि मिळूया अशा एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
बाय बाय.